नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हातारपणाची सुरुवात पायापासून होते. या तीन गोष्टी खायला आत्ताच सुरुवात करा. चला तर मग, आयुष्यात ही गोष्ट तुम्हीही अनुभवली असेल की जिना चढणे आधी इतकं सोपं राहिलेलं होतं, पण आता पाय आधीसारखी ताकद उरलेली नाही. आणि जर हो असेल तुमचं उत्तर, तर तुम्ही या त्रासाला सामोरे जाणारे एकटे नाही आहात. कमजोर गुडघे केवळ वाढत्या वयाचा भाग नसतात. ही एक चेतावणी असते की तुमची स्वातंत्र्यता आणि चालण्या फिरण्याची क्षमता धोक्यात येऊ शकते. पण एक चांगली बातमी अशी आहे की हे मात्र आपल्याला सुधारता येऊ शकतं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वयाबरोबरच सर्वात आधी गुडघ्यामध्ये कमजोरी काय येते आणि आपण हे पलटणं पलटवण्यासाठी कोणते प्रभावशाली पावलं उचलू शकतो. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी तीन तीन सोपे आणि परवडणारे अन्नपदार्थ जाणून घ्या, जे तुमच्या गुडघ्यांना मजबूत करू शकतात, संतुलन सुधारू शकतात आणि तुमच्या संपूर्ण आरोग्यालाही फायदा देऊ शकतात. मग तुम्ही सक्रिय राहण्याची इच्छित असाल, पडण्यापासून वाचायचे असेल किंवा फक्त रोजच्या कामामध्ये अधिक आत्मविश्वास तुम्हाला अनुभवायचा असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, कारण शेवटचा सल्ला तुमच्या आरोग्याबाबत आणि दीर्घायुष्याबाबतचा दृष्टिकोन तुमचा बदलू शकते. तर तुम्ही तयार आहात का मजबूत गुडघे आणि निरोगी भविष्याकडे पहिलं पाऊल टाकण्यासाठी? हां, तर सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. यामुळे मला अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ तयार करता येईल. आणि जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाय लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. तुम्हाला कधी जाणवलं आहे का की जिने चढणे आधीपेक्षा अधिक कठीण झाले किंवा खुर्चीवर उठण्यासाठी आता अधिक ताकद लागते? जर हो, तर तुम्ही काहीही भ्रमात नाही आहात. त्यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. जसजसं वय वाढतं, आपल्या शरीरात एक प्रक्रिया सुरू होते.
जिला आपण सार्कोपिनिया म्हणतात. याचा अर्थ स्नायूंची ताकद आणि आकार हळूहळू घटत जातो. ही प्रक्रिया सुमारे वयाच्या चाळीसाव्या वर्षापासून सुरू होते, जेव्हा दरवर्षी आपल्या स्नायूचा सुमारे एक टक्का भाग कमी होऊ लागतो. आणि हे जेव्हा तुम्ही साठ वर्षाच्या पुढे पोहोचता तेव्हा हे घट आणखी वेगाने होते, म्हणजेच दुपटीने त्याचा वेग असतो. जरी हे बदल संपूर्ण शरीराला प्रभावित करत असेल तरी सर्वात आधी आणि सर्वात स्पष्ट परिणाम पायामध्ये दिसतो. का? कारण पायाचे स्नायू हे शरीरातील सर्वात मोठे आणि सर्वात जास्त वापरले जाणारे स्नायू असतात. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उभे राहता, बसता, चालता किंवा जिने चढता, तुमचे पाय सातत्याने काम करत असतात. ते एका इमारतीच्या पायासारखे असतात, जे तुमच्या संपूर्ण शरीराचं ओझं वाहतात आणि रोजच्या क्रियामध्ये तुमचं साथ देतात. आणि कारण त्याचा वापर सर्वाधिक होणे म्हणून हेच स्नायू वयाचा परिणाम सर्वात आधी दाखवतात. याला एक बचत खात्यासारखं समजा. तारुण्यात तुमचं शरीर या खात्यात ताकद आणि सहनशक्ती साठवतं, पण जसजसं वय वाढतं शरीर या खात्यातून पैसे काढू लागतं आणि कारण पायाचा वापर सर्वाधिक होतो आणि तिथूनच भक रक्कम सर्वप्रथम कमी होत जाते. आणि म्हणूनच वय वाढल्यावर गुडघ्यांची कमजोरी सर्वप्रथम दिसते. सुरुवातीला हे बदल इतके सूक्ष्म असतात की लक्षातही येत नाही. कदाचित उतरताना चढताना गुडघे जड वाटू लागतील किंवा तुम्ही जिने चढताना रेलिंग पकडू लागाल. पण काळानुसार छोटे बदल गंभीर रूप धारण करू शकतात. जे काम कधी सहज वाटायचे, जसं बागकाम आहे, तुम्ही डान्स करणं आहे किंवा नातवंडाबरोबर खेळणं आहे, तीही काम आता कठीण वाटू लागतात. पण खरी चिंता इथूनच सुरू होते. गुडघ्याची कमजोरी केवळ थकवा किंवा थोडी मंद चाल यापुरती मर्यादित नसते. ती तुमच्या स्वतंत्र जीवनावर थेट परिणाम करते. संशोधन सांगतात की वयस्करांमध्ये गुडघ्याची कमजोरी पडण्याच्या धोक्याचा वा धोकाच वाढवते आणि एकदा पडल्यानंतर बरं होण्यासाठी तुम्हाला महिने लागू शकतात. कारण काय आहे की हाडा तुमच्या क गुडघ्याचं दुखणं हे जर वाढलं तर त्यामधून काय होईल की तुम्हाला पडण्याचा धोका अधिक प्रमाणात संभवतो आणि त्यामुळे जर तुम्ही कदाचित एक पडले तर तुम्ही त्यातून बरे होण्यासाठी बराच कालावधी घेऊ शकता. आणि अनेक प्रकरणामध्ये ही गोष्ट कायमस्वरूपी अपंगत्व किंवा मृत्यूचं कारणही बनू शकते. आता प्रत्यक्षात पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयांच्या लोकांमध्ये पडणे हे जे दुखापतीशी संबंधित असते तर मृत्यूचं सर्वाधिक कारण असतं. ही सत्यता कठोर वाटू शकते, पण तिला दुर्लक्ष करणे याहून अधिक धोकादायक असतं. पण आशा अजूनही जिवंत आहे, म्हणजेच आशा आहे की त्यात सुधारणा होऊ शकते. आता ऐका, एक चांगली बातमी आहे. सार्कोपेनियासमोर तुम्ही अगदी असहाय्य नाही आहात. हे काही एकतर्फी रस्ता नाही. योग्य पद्धतीने तुम्ही केवळ ही कमजोरी धीम्या गतीने सुरू करू शकता, तर कोणत्याही वयात हे पलटवू शकता. एक प्रेरणादायी गोष्ट मला इथे शेअर करावीशी वाटते की निलमाताई ह्या बहात्तर वर्षाची बहात्तर वर्षाची एक महिला वर्षानुवर्ष गुडघ्याच्या कमजोरीशी झुंज देत होती. त्यांनी पार्कमध्ये चालणे बंद केलं होतं, कारण गुडघ्यामध्ये कंपन व्हायचं आणि जिने चढणं तर जणू अशक्यच वाटायला लागलं होतं. पण सर्व काही बदललं जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारात सुधारणा केली आणि दैनंदिन जीवनात काही सोपे व्यायाम समाविष्ट केले. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट, विष्णुभाऊची एक एकोणसाठ वर्षीय गृहस्थ जेव्हा त्यांचा नातू त्यांच्यासोबत क्रिकेट खेळण्यासाठी आला तेव्हा ते फक्त दोन धावानंतरच बसले. ही गोष्ट त्यांना बोचली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोजच्या जेवणात चना, शिजवलेली पत्ताकोबी आणि आठवड्यातून दोन वेळा रोहू मासा समाविष्ट करायला सुरुवात केली. चार महिन्यानंतर ते केवळ त्यांच्या नातवासोबतच खेळू शकले नाहीत, तर त्यांनी एका मंदिर यात्रेतही डोंगर चढाई पूर्ण केली, थकवा न येता. आता थोडं तुमच्या पायाबद्दल विचार करा. ते आधीसारखे मजबूत आहेत का? चालताना, फिरताना तुम्हाला स्वतःला स्थिर आणि सुरक्षित वाटतं का? जर तुम्हाला थोडीशीही कमजोरी जाणवत असेल, जसं की लवकर थकून जाणे, उठण्यात अडचण येणे किंवा चालण्यात अस्थिरता, तर ते दुर्लक्षित करू नका. जितक्या लवकर तुम्ही यावर लक्ष द्याल तितका चांगला परिणाम तुम्हाला भविष्यात मिळेल. तर तुम्ही तयार आहात का ह्या ह्यासाठी? आता पुढे मी तुम्हाला तीन असे प्रभावी अन्नपदार्थ सांगणार आहे जे तुमच्या गुडघ्यांना मजबूत, लवचिक आणि अनेक वर्ष सहकार्य देण्यास मदत करतील. आणि विश्वास ठेवा, यापैकी एक तर तुम्हाला खरंच आश्चर्यचकित करू शकतो.
एक, तैलयुक्त मासा. स्नायूला खरी ताकद जर तुम्हाला हवी असेल की वय वाढल्यानंतरही तुमचे पाय मजबूत, निरोगी आणि लवचिक राहावे, तर एक गोष्ट आहे जी तुमच्या आहारात नक्की असावी, तैलयुक्त मासा. जसे सैलम, भारतात उपलब्ध रोहू, बांगडा, कतला यासारखे मासे, मॅकरल, बांगडा आणि सार्डिन लोकप्रिय लहान मासे जे अनेक अनेकदा घरामध्ये कोरड्या माशांच्या स्वरूपात मिळतात. हे केवळ चवदारच नाही तर पोषणाने परिपूर्णही असतात आणि तुमच्या गुडघ्याची ताकद टिकवून ठेवण्यामध्ये खोल सहभाग देतात. जर तुम्ही यांना अजूनपर्यंत तुमच्या जेवणात समाविष्ट केला नसतील तर तुम्ही एक सोपा पण परिणामकारक उपाय चुकवत आहात. तर हे मासे इतके फायदेशीर का आहेत? त्याचं रहस्य माहीत आहे? तर त्याचे रहस्य आहे त्यामध्ये आढळणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, ज्याला अनेकदा चांगली चरबी असं म्हटलं जातं. हे फॅटी फॅट तुमच्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे हृदयाच्या आरोग्यापासून ते स्नायूच्या तंदुरुस्तीपर्यंत प्रत्येक गोष्टीत मदत करतं, कारण शरीर स्वतः ओमेगा थ्री तयार करू शकत नाही आणि त्यामुळेच अन्नाद्वारे ते मिळवणं आवश्यक असतं. आता गुडघ्यावर त्याचा परिणामाची गोष्ट क करूया, म्हणजे काय परिणाम होते ते बघूया. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुमच्या स्नायूमध्ये आणि सांध्यामध्ये गुळगुळीतपणा टिकवतो, अगदी एखाद्या मशीनमध्ये तेल असल्यासारखा, आणि त्यामुळे सूज कमी होते जी अनेकदा सांध्यांना वेदना देते. सांध्यांच्या वेदना आणि स्नायूंचे आकस्मिक ताण याचं मुख्य कारण असतं वृद्धामध्ये सांधिवातासारखा परिस्थितीपासून आराम मिळवण्यासाठी हे प्रभावी ठरतं. आता हेच बघा, नानासाहेब आणि यांचं वय आहे अडुसष्ट वर्ष. आधी दररोज सकाळी नदीकाठी ते फेरफटका मारायला जात असत, पण जेव्हा त्यांच्या गुडघ्यामध्ये जकड येऊ लागली तेव्हा त्यांनी चालणे जवळपास थांबवूनच टाकले. एक दिवस त्यांच्या मुलीने डॉक्टरच्या सल्ल्यानुसार त्यांना आठवड्यातून दोन वेळा रोहू मासा खाण्याचा सल्ला दिला. त्यांनी तो सरसो आणि हळदीसह वाफवून शिजवला आणि फक्त तीन आठवड्यात त्यांच्या सुजेमध्ये आश्चर्यकारक सुधारणा झाली असे त्यांनी सांगितले. आणि त्यांनी सांगितले, आता मी पुन्हा नदीपर्यंत न थांबता जाऊ शकतो.
ओमेगा थ्री केवळ वेदनेपासून आरामच देत नाही, तर ते हे तुमच्या थकलेल्या स्नायूची दुरुस्तीसुद्धा करते. मग तुम्ही लांब चालले असाल, सौम्य व्यायाम केला असेल किंवा दिवसभर सामान्य कृतीमध्ये गुंतले असाल, हे फॅटी ॲसिड तुमच्या गुडघ्यांना पुन्हा मजबूत बनवण्याचा प्रयत्न करते किंवा मदत करते. हेच नाही तर तैलयुक्त मासे उच्च दर्जाच्या प्रोटीनने भरलेले असतात, जे स्नायूच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतं. जेव्हा तुम्ही सेल्म सेलन किंवा टुना यासारखा मासा खातात तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला आवश्यक ओमिनो ॲसिड पुरवत असतात, म्हणजेच त्या विटांप्रमाणे ज्यांनी तुमच्या गुडघ्याचे बांधकाम झालेले आहे. त्याचप्रमाणे आता कल्पना करा, एक असं जेवण, अगदी ताजं रोहू मासा मोहरीच्या दाण्यासोबत करीपत्ता, हळद, आले आणि लिंबूचा रस घालून वाफवू वाफेवर शिजवलेले आणि यासोबत थोडं सामसूर किंवा मूग डाळीची दलिया आणि काही हिरव्या भाज्या जसं की पालक. फक्त एका थाळीत वीस ग्रॅमा ग्रामपेक्षा जास्त प्रोटीन, भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन जी डी, जे तुमच्या हाडासाठी आणि स्नायूसाठी अत्यंत आवश्यक आहे. याला असं म्हणता येईल, एका जेवणात तीन फायदे, नाही का? आता स्नायूसाठी प्रोटीन, सूज कमी करण्यासाठी ओमेगा थ्री आणि हाडासाठी व्हिटॅमिन डी. हे आपल्या आहारात कसं समाविष्ट करावं? रात्रीच्या जेवणात रोहू किंवा बांगडा मासा थोड्या मोहरीच्या परतून घ्या आणि त्यासोबत काही उकडलेल्या भाज्या किंवा रागीची भाकरी, बाजरीची खिचडी घ्या. दुपारच्या जेवणात कोरड्या माशाची चटणी किंवा माशाच्या पकोड्याच्या रूपात एक छोटा हिस्सा हिस्सा जोडा, विशेषतः त्या वयोवृद्धांसाठी जे कमी खातात पण त्यांना जास्त पोषण हवं असतं. खाण्याच्या मधल्या वेळेत तुम्ही खाण्याच्या मधल्या वेळेत तुम्ही सार्डिन परतून उकडलेल्या चण्यासोबत किंवा मुगासोबत मिसळून घेऊ शकता. हे हलकं पण प्रोटीनने भरलेलं स्नॅक्स बनतं. जर शिजवणं कठीण वाटत असेल तर हवाबंद मासे जसे सॅल्मन किंवा ट्युना तुम्ही वापरू शकता.
आणि हे ताज्या माशा इतकंच पोषणदायी असतात आणि अधिक स्वस्त व सोयीस्करही, विशेषतः व्यस्त जीवनशैलीसाठी किंवा त्या वयोवृद्धासाठी जे एकटे राहतात. जर तुम्ही मासे मुळीच खात नसाल तर काळजीचं काहीही कारण नाही. तुमच्यासाठी जवसाच्या बिया आहे, तिसी आहे, चिया बिया आहे आणि अक्रोड यासारख्या वनस्पतीपासून मिळणारे ओमेगा थ्री ही सुद्धा चांगली पर्याय आहे. तुम्ही इच्छित असल्यास सकाळीच सुरुवात सकाळची सुरुवात एका चिमूटभर जवस पावडरासोबत दूध किंवा दह्याने करू शकता किंवा ओमेगा थ्री फिश ऑइल सप्लिमेंटही तुम्ही घेऊ शकता. पण कोणताही सप्लिमेंट सुरू करण्याआधी नेहमी तुम्हा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक आठवड्यात तैलयुक्त माशाला आपल्या जेवणात समाविष्ट केल्याने तुम्ही केवळ आपल्या स्नायूंना पोषण देत नसता, तर पुढील वर्षासाठी आपल्या शरीराच्या चा चालण्या फिरण्याच्या क्षमतेत तुम्ही गुंतवणूक करत असता. ही एक सोपी पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे. आपल्या पायांची आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याची काळजी घेण्याची आणि एक अशी गुंतवणूक आहे जी तुमचं स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि जीवनाच्या गुणवत्तेला सुरक्षित ठेवते. आता दो दुसरी गोष्ट म्हणजे दुग्धजन्य पदार्थाबद्दल ते बघू आता. तर दुग्धजन्य पदार्थामध्ये दूध आहे, दही आहे, पनीर आहे. हे केवळ चविष्टच नाही तर वाढत्या वयात गुडघ्याची ताकद आणि आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आधारस्तंभ आहे. जसजसं वय वाढते आपल्याला चालण्या फिरण्याची क्षमता टिकवण्यासाठी अतिरिक्त पोषणाची गरज असते आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये दोन महत्त्वाचे पोषक घटक असतात. एक असते प्रोटीन आणि कॅल्शियम, जे एकत्रितपणे तुमच्या गुडघ्यांना बळकटी देतात. आता प्रोटीन आहे तर प्रोटीनचं काम आहे की स्नायूचं मूलभूत आधार. प्रोटीन आपल्या स्नायूंना टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही चालता, तुम्ही जिना चढता किंवा तुम्ही उभे राहता तेव्हा तुमच्या स्नायूमध्ये सूक्ष्म ताण निर्माण होतो आणि ही एक सामान्य प्रक्रिया आहे आणि हीच प्रक्रिया स्नायूंना मजबूती बनवते. शरीर हे ताण भरून काढण्यासाठी प्रोटीनचा वापर करतं आणि अशा प्रकारे तुमचे स्नायू काळानुसार अधिक मजबूत होत.
आता बघा, वयोवृद्धामध्ये सार्कोपिनिया म्हणजे स्नायूची घट सामान्य गोष्ट असते. म्हणूनच दररोज योग्य प्रमाणात प्रोटीन घेणे आवश्यक आहे आणि त्यासाठी दुग्धजन्य पदार्थ हा सर्वात सोपा आणि उत्तम उपाय आहे. उदाहरणार्थ, एक ग्लास गाईच्या दुधात म्हणजेच दोनशे मिली दुधात सुमारे आठ ग्रॅम प्रोटीन असतं आणि आता भारतात सुद्धा ते उपलब्ध आहे. ग्रीक योगर्ट आणि प्रत्येक सर्विंगमध्ये दोनशे ग्रॅमपर्यंत प्रोटीन देतो. हे प्रोटीन तुमच्या स्नायूंना सुरक्षित ठेवण्यासाठी, ताकद टिकवण्यासाठी आणि पडण्यापासून वाचवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात स्वातंत्र्य आणि आत्मबळ टिकवून ठेवता. दुधात असणारा दुसरा घटक म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम काय करतो तर मजबूत हाडाचा तो एक पाया आहे. जिथे प्रोटीन स्नायूंना बळकटी देतो तिथे कॅल्शियम तुमच्या हाडांना आधार देतो. हाड शरीराच्या संरचनेची पायाभूत गोष्ट असतात. जर स्नायू मजबूत असतील पण हाड जर कमकुवत असतील तर पडण्याचा आणि तुटण्याचा धोका नेहमीच राहतो. आता काय होतं, तुमचं जसजसं वय वाढत जातं तसतसं शरीर कॅल्शियम शोषून घेण्यात कमी सक्षम होतं. त्यामुळे हाड हळूहळू पातळ आणि कमकुवत होऊ लागतात आणि जर शरीराला पुरेसे काय कॅल्शियम मिळाले नाही तर ही स्थिती अधिक गंभीर होऊ शकते. आणि म्हणून दुग्धजन्य उत्पादने तुम्हाला ह्या धोका या धोका टाळण्यास मदतच करतात. एक वाटी दही किंवा थोडेसे पनीर तुमच्या दैनंदिन कॅल्शियमच्या गरजेचा मोठा भाग पूर्ण करू शकते आणि यामुळेच तुमची हाडं मजबूत राहतात किंवा मजबूत आणि लवचिकसुद्धा होतात. म्हणूनच दुग्धजन्य पदार्थ आहारात समाविष्ट करण्याचे सोपे उपाय. दिवसाची सुरुवात एक गरम ग्लास दुधाने. तुम्ही जेव्हा सकाळी उठता तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक ग्लास गरम दूध पिण्याने तुमची दिवसाची सुरुवात करा. तसेच ते फुल फॅट असो, टोंड असो किंवा लॅक्टोज फ्री नाश्त्यामध्ये आणखीन ग्रीक योगर्टसोबत काही चिरलेले फळं घ्या, जसे की केळी, सफरचंद आणि थोडेसे सुके मेवे, बदाम, अक्रोड हे मिसळा आणि चवदारही आणि आरोग्यदायी आहे. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात तुम्ही सॅलेडवर थोडंसं किसलेलं पनीर शिंपडा किंवा एक किंवा गरम सँडविचवर वितळलेलं पनीर घाला. कॅल्शियम वाढविण्यास ते एक सोपा मार्ग आहे. जर घाईत असाल तर होल ग्रीन बिस्किटसोबत थोडं पनीर खा. चव आणि पोषण याचं ते योग्य संतुलन साधू शकते. आता जर तुम्हाला दूध आवडतच नसेल तर काही हरकत नाही. तर तुम्ही आजकाल भारतात अनेक काय आहे की प्लांट बेस्ड हा पर्यायसुद्धा सहज उपलब्ध आहे. सोया दूध आहे, बदाम दूध आहे, ओट मिल्क आहे. हे सर्व कॅल्शियमने फोर्टिफाईड केलेले असतात. आता याशिवाय तुम्ही हिरव्या पानाच्या भाज्या जसे की बथुआ, मोहरी, चवलाई, फोर्टिफाईड धान्य आणि कॅल्शियम सप्लिमेंट हे देखील चांगले पर्याय आहेत. दररोजच्या आपल्या आहारात दुग्धजन्य पदार्थाचा समावेश करणे हे एक सोपे पण प्रभावी पाऊल आहे आणि ज्यामुळे तुमच्या गुडघ्यांची ताकद चांगली टिकून राहते आणि तुम्ही कोणत्याही भीतीशिवाय आत्मविश्वासाने जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर पुढे जाऊ शकता. ही सवय केवळ तुमच्या हाडं आणि स्नायूंना नाही, तर तुमच्या स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि सक्रिय जीवनशैलीलाही सुरक्षित ठेवते. पालक, मेथी, मोहरी, चवळी आणि चाकवत यासारख्या हिरव्या पानांच्या भाज्यांना लोक अनेकदा हलक्यात घेतात, पण खरी गोष्ट ही आहे की या तुमच्या गुडघ्यांना मजबूत, निरोगी आणि सक्रिय ठेवण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. या भाज्यांमध्ये असे पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात जे दररोज तुमच्या पायांना त्यांची पूर्ण क्षमता वापरण्यास मदतच करतात. या भाज्याचं सर्वात मोठं योगदान आहे व्हिटॅमिन के, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे तिन्ही तुमच्या गुडघ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता व्हिटॅमिन के विशेषतः हाडाची ताकद वाढविण्यात मदत करते. हे शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यात आणि ते हाडांमध्ये सुरक्षित ठेवण्यात मदत करते. जर व्हिटॅमिन केची कमतरता असेल तर जरी तुम्ही कॅल्शियम घेत असाल तर त्याचा योग्य उपयोग होऊ शकत नाही आणि ज्यामुळे हाडे कमकुवत होऊ लागतात. मोहरीचं पान, चाकवत आणि मेथीसारखे साग हे भारतीय स्वयंपाकघराचा भाग राहिले आहेत, पण आता आपण अनेकदा त्यांना विसरतो. आता एक विजयाताई नावाच्या महिला, ज्या आधी हिवाळ्यात रोज मोहरीचा साग आणि मक्याची भाकरी खायच्या. काही वर्षांनी त्यांना ही सवय सोडली आणि त्यांना कंबर आणि गुडघ्यामध्ये कमजोरी जाणवू लागली आणि तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना व्हिटॅमिन केची कमतरता आहे. तेव्हा त्यांनी पुन्हा घर घरचं बनवलेलं साग आपल्या जेवणात समाविष्ट केलं. तीन महिन्यानंतर त्यांनी सांगितलं की जिने चढताना आता कमी थकवा वाटतो आणि झोपही चांगली लागते. मॅग्नेशियम स्नायूचा समतोल. मॅग्नेशियम शरीरात तीनशेपेक्षा अधिक जैविक प्रक्रियेमध्ये भाग घेतं आणि स्नायूच्या कार्यक्षमतेसाठी विशेष महत्त्वाचं असतं. हे तुमच्या स्नायूंच्या स्नायूंना व्याय व्यायामानंतर विश्रांती देण्यास मदत करतं आणि हेच आक्र आक्रसन आणि जकड कमी करतं. पालक, चवळी आणि कमलाकांता भाजी या खास हिरव्या पालेभाज्या हा खजिना भरपूर प्रमाणात असतो आणि त्यांना खाल्ल्यामुळे तुम्ही थकवा आणि वेदनेपासून वाचू शकता. पोटॅशियम स्नायू आणि रक्तभिसरणाच्या साथी. पोटॅशियम शरीरातील पाण्याचा समतोल राखण्यास आणि इलेक्ट्रॉलाइट पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. हे स्नायूच्या आकुंचनाला नियंत्रित करतं, विशेषतः सोडियमसोबत मिळून. त्यामुळे गुडघ्यांचे स्नायू चपळ आणि लवचिक राहतात आणि त्यात आकसन आक आक्रसन येत नाही. पोटॅशियम रक्तभिसरणालाही सुधारतो, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वाचा पुरवठा गुडघ्यापर्यंत सुरळीतपणे होतो. हिरव्या भाज्यांसोबत जर तुम्ही लिंबाचा रस, टोमॅटो आणि भोपळा यासारखे घटकही एकत्र घेतले तर पोटॅशियमचा प्रभाव अधिक वाढतो. हिरव्या पानांच्या भाज्या आहारात समाविष्ट करण्याचे सोपे मार्ग आहे. या पोषणाने भरलेल्या असतात. भरलेल्या भाज्यांना आपल्या जेवणात समाविष्ट करणे अत्यंत सोपे आहे आणि त्यांची विविधता पाहता तुम्हाला कधी ते जेवणात कंटाळासुद्धा येणार नाही. आणि दिवसाची सुरुवात करा एक हेल्दी हेल्दी आणि एक तुमची दिवसाची सुरुवातसुद्धा होऊ. पालक किंवा चवलाई किंवा काही हंगामी फळं जसं केळी आहे, जांभूळ आहे किंवा पेरू आहे, यासोबत थोडं निंबू आणि जिरं घालून त्याची चवसुद्धा तुम्हाला वाढवता येते. सॅलेडमध्ये त्यांना कच्चं किंवा थोडंसं परतून तुम्ही त्यात थोडंसं निंबू किंवा काही बिया आणि तुमच्या आवडीच्या ड्रेसिंगसोबत तुम्ही ते खाऊ शकता. किंवा साईड डिश म्हणून त्याला लसूण आणि सौम्य तेलात परतून घ्या. जसं बुथव्याचं साग किंवा मेथी बटाटा, चवही छान आणि पोषणही टिकून राहतं. सूप, खिचडी किंवा रागी डोसा यासारख्या पदार्थामध्ये थोड्या हिरव्या पानांच्या भाज्या घालून तुम्ही पोषणाचा जबरदस्त तडका देऊ शकता. आता इथे मला एक तुम्हाला व्यावहारिक सल्ला द्यावासा वाटते, ग्रामीण आणि शहरी दोन्ही ठिकाणच्या लोकांसाठी. गावात सकाळी सकाळी मिळणाऱ्या ताज्या मेथी मेथीची भाजी, त्यात थोडंसं मीठ आणि तुपासोबत पोळीमध्ये भरून खा. किंवा शहरात फ्रोझन पालक किंवा बाटलीत मिळणारं साग प्युरी आता बाजारात सहज उपलब्ध आहे, ज्यांना तुम्ही पाच मिनिटात भाजीमध्ये तुम्ही रूपांतरित करू शकता. त्याचं हिरव्या पाण्या पानांच्या भाज्या इतक्या बहुपयोगी आहे, खूप उपयोगी आहे की त्यांना तुम्ही कोणत्याही जेवणात मिसळून तुमच्या गुडघ्यांचा आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याचा एक भाग करू शकता. दररोज जर तुम्ही या भाज्यांना तुमच्या आहारात समाविष्ट करत असाल तर तुम्ही केवळ तुमच्या गुडघ्यांनाच नाही तुम्ही तुमच्या गुडघ्यांनाच मजबूत ठेवत नाही तर चालणं, उठणं, बसणं आणि आत्मनिर्भर राहण्याची तुम्ही क्षमता टिकवून ठेवता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल.